Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
दसरा मेळाव्याची परंपरा ही महाराष्ट्राला जुनीच आहे. बीडच्या भगवान भक्तीगडावरती भाजपच्या नेत्या Pankaja Munde यांचा 12 तारखेला दसरा मेळावा सावरगाव घाट येथे होत आहे. त्या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सध्याला सुरू आहे. मी सध्याला सावरगाव घाट येथील भगवान भक्तीगडावरती या ठिकाणी बघू शकतोय. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या भव्य दिव्य मूर्तीची रंगरंगोटी इथे चालू आहे. पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने 12 तारखेच्या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी जी आहे ते भगवान भक्तीगडावरील दसरा मेळाव्याची तयारी या ठिकाणी चालू आहे. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या भव्य दिव्य मूर्तीची दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं रंगरंगोटी आपण या ठिकाणी जे मूर्तिकार आहे ते करताना दिसत आहेत. आपण ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीनं रंगरंगोटी या ठिकाणी होतीये. 12 तारखेला दसरा मेळावा सावरगाव घाट येथे होत आहे आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी दसरा मेळाव्याची जय्यत तयारी आहे. ज्या भाजपच्या नेत्या आहेत Pankaja Munde यांचा भगवान भक्तीगडावरील दसरा मेळावा हा परंपरेचा दसरा मेळावा आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 12 तारखेला यावर्षी हा दसरा मेळावा होणार आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी दोन दसरा मेळावे पाहायला मिळणार आहेत. एक नारायणगडावरती Manoj Jarange यांचा, तर दुसरीकडे भगवान भक्तीगडावरती Pankaja Munde यांचा दसरा मेळावा होणार आहे. मात्र या मेळाव्याला एक वेगळं वैशिष्ट्य प्राप्त होणार आहे. आपण पाहू शकता की मुंडे बहीण भाऊ या मेळाव्याला एकत्र येणार आहेत. कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि नवीनच सध्याला ज्यांनी आमदारकीची शपथ घेतली आहे, विधान परिषदेवरती Pankaja Munde यांची वर्णी लागली आहे. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच Pankaja Munde या दसरा मेळावा घेतात. या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने आलेल्या जे त्यांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, जे भगवान बाबांना मानणारे भक्तगण आहेत त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. संपूर्ण हा 15 एकरचा परिसर आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये आलेल्या मान्यवरांसाठी असेल किंवा भक्तगणांसाठी असेल बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि याच कार्यक्रमाला आता सध्याला वेग आलेला आहे, या तयारीच्या कार्यक्रमाला वेग आलेला आहे. एकंदरीत भगवान भक्तीगडावरून Pankaja Munde नेमकं काय बोलतायत, कोणाला टार्गेट करतात किंवा कोणाला इशारा देतात, कारण आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना भगवान भक्तीगडावरती Pankaja Munde यांचा दसरा मेळावा होत आहे. मात्र दोघंही बहीण भाऊ यंदा या मेळाव्याला एकत्र येणार आहेत, म्हणून या मेळाव्याला चांगलं वैशिष्ट्य प्राप्त झालेलं आहे किंवा वेगळं स्थान जे आहे ते मेळाव्याला दिसणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर नारायणगडावरती Manoj Jarange यांचा मेळावा, तर दुसरीकडे भगवान भक्तीगडावरती Pankaja Munde यांचा मेळावा असल्यामुळे दोन्ही मेळाव्यामधून काय व्यक्त होणार आहेत किंवा काय पुढे बोलणार आहेत Pankaja Munde हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, भगवान भक्तीगड, बीड.